पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, यावे सुंदर शेंदुराची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडका मुकुट शोभत वरा, चंदेनो कोरे चरणी गाबरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव
जय देव जय देव जय महिषासुरवदनी, सुरवरी शिववरदे तारक संजीवनी. जय देव जय देव बोलाव राजा उधे उधे.
आई भवानी, आई दुर्गा, मी तुझी सेवा केली, तुझे काकडे पाजळले, मला चांगली विद्या प्राप्त होऊ दे, मी लवकर मोठा होऊ दे, मला चांगली नोकरी मिळू दे. छोकरी मिळू दे म्हणते या. अरे नोकरी म्हण, मला चांगली नोकरी मिळू दे, एक सुंदर सुंदर गोरी गोरी पान बायको मिळू दे, मला चांगलं पास डोकं डोकं पाय पडा. बायकोचं नाव घेतलं हसते एखादी.
चमचा उचल ना.
होय. देवतेला चमचा उचलत नाही.
होय.
त्याचं कारण आहे.
काय कारण आहे?
अहो त्याचं लय मोठं कारण आहे.
काय कारण आहे?
आमच्या दिवटे मामानं जिम लावलाय, जिम.
काय म्हटलं?
दिवटे मामानं जिम लावला या.
हा, दिवट्या मामाने झिम्मा चालू केला या.
आणि तू फुकडी खेळ. जिम्मा नव, जिम म्हणजे व्यायाम करतोय, व्यायाम.
हा, ते रानातली करते ते.
रानात हो, व्यायाम म्हणजे मोठा हॉल असते, वजन असतात आणि पोरं वजन उचलतात, त्याला व्यायाम म्हणायचं. आता जिमला जाऊन आलं.
बर.
दिवट्यात जिमला जाऊन आलाय.
होय.
त्याच्यामुळे त्याचं अंग गरम झालं या.
गरम झालंय.
असले किरकोळ उचला उचलीची कामं करत नाही की.
हा.
मग त्याला जिम चालते कोणती बुवा.
हा.
दिवट्याला वाईट वगैरे बोलू नका.
होय, अजिबात काय बोलायला नाही.
हा.
मी दुसरा आणणार.
का?
हा.
हे तुला काय बसलेला बघ होई गोंदी बुवा.
हा.
दिवट्याला अजिबात काय बोलायला नाही.
नाही बोलायचं अजिबात.
हा.
कायच बोलायचं नाही.
अजिबात बोलायचं नाही.
तोंडाला बोलाय नाही. माईकवर म्हटलं तोंडाला.
हा, तोंडाला बोलायचं, दुसरीकडे आवाज येतोय. अहो गोंदी बुवा, तसं नाही.
हा.
कारण का?
हा.
त्याला राग लगेच येतो या.
राग?
हो, देवट्याला भयानक राग, काय सांगायचं तुम्हाला.
काय सांग?
त्याचा राग तुम्ही बघितलेला नाही.
काय सांगताय?
लय राग.
म्हणजे?
असा जर त्याला राग आला, रागशिरी उठतो या.
आला आणि बर.
दिवटी हातात धरलीच बघा. सुटला पळत.
कुठं?
सासूबाईच्या खोपटाकडे.
का हो?
नेऊन खोपटावर ठेवतो या.
हा, चांगला आहे की म्हणजे.
हे, काय सांगायचं गुंदी बुवा, एवढा याला राग आहे.
हा. बर.
आतापर्यंत सासूबाईनं 35 खोपटं बांधली.
35 खोपट पण
बांधली. ह्यानं 35 जाळली.
चांगला आहे की.
आता काय म्हणा 36वं?
36 आता कशाला जाळत?
आता 36 जाळत नाही.
नाही जाळत.
या साईची सासू वैतागल्या.
सासू पण हुशार झाली.
सासूने काय केलं?
काय केलं?
काय केलं?
आता स्लॅबच टाकून घेतलाय.
कुठे ठेवायची ड्युटी ठेवू, किती पेटवायची पेटवू.
ठेवत आता. होय.
गोंदी बुवा, असं तुमचा राग वेगळा आहे.
हा. वेगळा.
म्हणून तुम्हाला सांगतो, तुमच्याला वाईट वगैरे बोलायचं नाही.
हा. अजिबात बोलायचं नाही.
आहे की नाही?
होय.
तरी आता जर पाच जण असले, आता कोण होते बरं काही?
काय म्हणला?
आता हे बाळ गोपाळ व का बोचा?
हा, गोपाळ गोपाळ. शेपा शेपा करत.
त्यावेळा 33 कोटी गोंधळ घातला.
हा.
आणि त्याला काकडे नाचवली गेली.
नाचिले.
काकडे
नाचिले या पांढऱ्याला उपमा.
ड्युटी पेटवली गेली.
हा.
आरती सजवली गेली.
आरती शिजवली गेली.
आरती शिजव आणि वर काय करतो तू बसतोस का? अहो हा, तेच म्हणलं गोंदी बुवा.
बारकं झालं. हा.
पण असा बारक्या पोटात गणपती आईच्या पूजेला पात्र नाही.
पात्र नाही.
ठेवल्या समोर.
ते त्याच्या पुढे ठेवा.
ड्युटीच्या.
हा.
आणि
तेल घालत घालत खाऊ दे.
कच्च गो.
हा.
म्हणजे काय होतं या?
सकाळपर्यंत पाहिजे तेवढं कुठं म्हणते तर.
अव याला मारुती म्हणावं.
हा.
याचं शिपूट कुठं आहे?
अहो, शेपटाचं विटोळ करून बसलाय ते.
आता काय डांबरीत घातली का काय तरी शिपूट? अहो गोंधळी बुवा, शिपूट नाही त्याला.
काय सांगताय?
बघायचं का तुम्हाला?
बघूया.
जरा पिलू उभा रे. चांगली सवय आहे.
कुणी लगीन करायची नाही, कुणी पूजा वाचायची सोय नाही, कुणी असा गोंधळ घालायची सोय नाही.
बर. बर.
त्या टायमाला त्याने पहिले दोन पहिले अन्न खाल्लेलं होतं.
दाबून खाल्लं होतं.
त्या अन्नाचा चढला होता कैफ.
देवट्याला आली होती झोप.
त्या आंब्याच्या झाडाखाली झोपी गेला होता.
तिथं होतं वाळव्याचं वारूळ.
त्या वारुळात वाळव्या बाहेर पडल्या आणि त्याचे शेपटाचे खडके करून टाकले ते.
आणि तवा बसणं हे बिन शेपटाचं फिरतया.
हे लुंड्या मारुत आहेत.
कुठला मारुती?
लुंड्या मारुती.
पण गोंधळी बुवा, असा बिन करूया.
हा. आता मगाशी पूजेला जोडपं बसलो होतं.
हा, बसते की.
मग त्यांच्याकडे केबल वायर मागून घेतो.
काय?
प्रवेश केला जातो.
बरोबर आहे गोंधळी बुवा.
तसंच या नवरात्र उत्सव मंडळातील सर्व कार्यकर्त्यांना आशीर्वाद देण्यासाठी गजानन गणपतीला बोलवलं पाहिजे.
हा. हा. पण गजानन कसं बोलवायचं?
सांगायला पाहिजे.
सांगता गोंधळी बुवा.
दिले तर आपण काय करायचं इथं जरा, इथं काय करायचं, आपण जरा सगळे मिळून जरा खुटूया.
मांडलेली आहे. काय करायचं काय करायचं? होय.
आई जगदंबेची गाणी या मुखानं वाटायची.
हा हा झाली करतात.
तर गोंदी बुवा ही जगन्माता प्रकट झाली, 9 दिवस नवरात्र साजरे करतात. हे नवरात्र साजरे करण्यामागचा उद्देश काय आहे आणि नवरात्र का साजरे करतात?
काय आहे? का करतात?
आपण थोडक्यात आईची जगदंबेची थोडीशी सेवा करायची आहे.
हा करायचे.
या जगत मातेला वंदन करून आई जगदंबेचा महिमा गाता गाता भक्ताची सेवा करायची आहे.
हा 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 करायचे आहे.
गोंदी बुवा आई जगदंबेचा गोंधळ मांडलेला आहे.
हा हा मांडलेला आहे, बसलेले आहेत, आली पाहिजे.
फक्त चाहते पक्षाप्रमाणे वाढ बसले. आई जगदंबा दरबारमध्ये आली पाहिजे. गोड्या भक्त
म्हणजे बुवा आता हे पहिला नमन कोणाचं केलं?
हा काय आता पहिलं गमन मोरल्याचं केलेलं आहे.
मागल्याचं करा की.
काय झालं?
सरळ गणपती मामाचं म्हणायचं.
कुणाचं म्हणायचं?
गणपती मामाचं का हो?
मामाचं का काकाचं? अरे बाबा गणपती मामाचं नाही, आपल्या गणपती बाप्पाचं म्हणायचं.
मग हा म्हणजे गणपती पप्पाच
नाही डॅडीचं म्हण की.
का?
हा हा
माझं इथं काय कुचलं? माझं इथं काय कुचलं का?
कुच कुच कुठलं काय नाही, चुकलं काय म्हणा. गणपती बाप्पाचं म्हणा, पप्पा म्हणते.
त्याचं काय माहिती आहे कुणी बुवा?
काय गेला सा
मी कायम गणपती देवळात गेलो का नाही, मला मागणं आवाज येतो.
तरी म्हणतोय प्रसाद कमी खा. काय अवघड का तुम्हाला कळलं का आवाज कुठे येतो या? कोणती बुवा
हा
कुठे येतोय आवाज? मागे नाही तुमच्या मोरणं काढू का?
मागणं नको.
लगेच निघतोय. काय मोरयाचं म्हणायचं.
सरळ गजानन मोर्याचं म्हणायचं.
हा हा
इथं काय मांडले कुणी बुवा?
आई जगतमातेचा रौंदळ मांडलेला आहे.
अहो, गोंधळ मांडलेला म्हणाव.
होय गोंदी बुवा.
असे गोंधळ मोठमोठ्या खांडकाने होतात.
काय म्हणला? कुठं होता?
असे गोंधळ कुठे कुठे होतात?
असे गोंधळ मोठमोठ्या खांडकानी होत्यात.
कशाने कुठे नव्हते.
काय झालं?
अहो सर मोठमोठ्या ठणकाने म्हणावं म्हणजे तुळजापूर कारणे, औंध कारणे, माहूर कारणे, राजापूर कारणे.
बरोबर आहे. हा हा बरोबर आहे. असे गोंधळ, असं गोंधळ करत तिरी तिरी भगत करतात.
असे गोंधळ करते कोण? अहो या भक्तांना जाऊ दे सांगत.
काय म्हणला?
या भक्त
याचं गुण तुम्हाला कुठं माहिती आहे?
का हो?
अहो अशा गुणाच्या मध्ये बसले सारखं उडालते, एका ठिकाणी थांबत नाही.
तर काय झाले?
बसून बसून पाच तिला बरं त्यान संपलं ग बसते ते.
हा गुंदी बुवा असं काही बोलायचं नाही म्हणलं.
का बोला ना आपला माणसा बी हात कारण आहे काय?
दुसरा मग कसा बसलाय बघा की.
हे पोट छान बसलाय.
अहो करे कसा बसली बघा की.
दिवटे चांगलं बसलं या
अहो करे कसा बसलाय?
दिवटे मामा वय <laughs> हलकट पालकट घालून बसले का?
हा काय झालं? अहो हलकट पालकट म्हणायचं नाही.
मग
सर हलकट पालकट म्हणायचं
हा ती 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 काय झालं?
नाही. कोंबडी आल्या इथं सर तेच म्हणा की.
तेच म्हटलं गोंदी बुवा, आज दिवट्याने सेवा मांडली नाही आहे का नाही?
हा मांडलेली आहे. हो.
कुठल्या गोष्टीची कमतरता नाही आहे का नाही?
नाही. हो.
तरी दिवट्याला वाईट वाईट बोलायचं नाही. तर गोंदी बुवा, असा जगत माझा गोंधळ 33 कोटी लोक घातला.
बोलायचं नाही. हाय. हाय. घातला.
गोंधळ घालण्याचं कारण पूर्वी सत्ययुगामध्ये महिषासूर नावाचा दैत्य होऊन गेला.
कारण हाय होऊन गेला.
या दैत्यानं श्री ब्रह्मदेवाची 60,000 वर्ष भक्ती केलेली आहे.
हा हा लोखंडाचं पीठ खाऊ ना का हो?
तुझ्या बाने खाल्लं तरी तुम्ही कुठलं खातायचा?
आम्ही कडबेत बी.
कुठलं
आम्ही कडबेत बी.
कडब्याचं बी नव्हं, त्याला ज्वारी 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 म्हणावं.
नाही ना, आमच्या गावाकडे कडबत म्हणतात.
हा
आमच्या गावाकडे कडबत म्हणतात.
म्हण बाबा म्हण, एकदा खाते 10 वेळा पुढे तयार.
थोडं काम करायला नको होय.
मग लोडगा पाहिजे चाललंय. म्हणजे बाबा ते काय म्हणलेलं आहे?
होय. हा करावी, करावी, करावी.
या धरती उपासना करावी, अनुष्ठान करावी, दैत्यानं करावी. एखादा दैत्य भक्तीला अनुष्ठान बसला, या दैत्याला थंड वारा ऊन पाऊस काही करत नव्हतं.
बसला, काही कळत नव्हतं.
असा हा महिषासूर दैत्य.
दैत्य.
या दैत्यानं तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला होता.
हा माजवला होता.
या हाहाकार माजवण्याचं कारण या दैत्यानं 60,000 ब्रह्मदेव भक्ती केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं.
कारण हा केलेली आहे. शंकरा
गातो गोंधळी तुमच्या चरणी,
गातो गोंधळी तुमच्या चरणी,
गातो गोंधळी तुमच्या चरणी,
गातो गोंधळी तुमच्या चरणी,
शेवटचा मुजरा गावत या शंकरा, गावत या शंकरा, गावत या शंकरा.
धावत या शंकरा, धावत या शंकरा, धावत या शंकरा, धावत या शंकरा.
तर गोंदी बुवा, असा धावा चालू होता.
चालू होता.
शंकरा शंकरा शंकरा
चाकरा चाकरा चाकरा.
जाऊ येतो तेव्हा पेटला का विचार करा.
काय झालं?
स्वर्गामध्ये होतो तुमच्या पप्पाचं घर आहे इथं, सारखा मागतायचा तरी गोंदी बुवा विचार करा, क्या केला.
हो. हा हा हो.
शंकरा शंकरा आराधना चालू होती. शंकर गाण्यासाठी जागृत झाले आणि सोडून काढला.
चालू होती. झालेले काढला.
त्या भगवंताला सर्व हकी सांगितलं, देवा त्या मृत्यू लोकावरती दैत्याला तुम्ही काय वर दिलेला आहे?
हा काय वर दिला?
हा महिषासूर त्या वराने मातलेला आहे.
मातलेला आहे.
त्याला अहंकार चढला, गर्व चढला. त्या गर्वापोटी त्याने काय चालू केलेलं आहे?
काय चालू केलं?
देवाचं नाव घ्यायला बंदी घातली. जो देवाचं नाव घेत त्याचा छळ सोडून देऊ लागला, त्यांचा छळ करू लागला आणि नाना प्रकारे त्याला एवढा गर्व चढला, एवढा अहंकार चढला.
बंदी घातली. हा छळ करू लागला. हा
देवा तो गर्वापोटी काय म्हणला गेलाय?
हा काय म्हणू लागलेला?
कोण देतो शिवाला?
त्याची परत येणं आपल्या महालाला.
एवढ्यापर्यंत मजल गेली देवा, तुम्ही अजून गप्प कशी?
हा गप्प कशी?
त्या शंकर काय सांगितलं?
काय
जोपर्यंत मानवाच्या पापाचा घडा भरला जात नाही तो त्याला मरण नाही. त्या काय त्याच्याही पापाचा घडा भरलेला आहे, पण त्याला असा एक वर आहे की त्याला पुरुषाती मार.
भरलेला आहे? हा
लागला डोळा माझ्या येडू राणीला, वारी घाला याला इंद्राची अप्सरा. लागला डोळा माझ्या आई भवानीला, वारी घाला याला इंद्राची अप्सरा. आई झोपी गेली नाही, देव लोकांना काळजी पडली.
पडली.
आता आई उठणार कधी आणि आमचं संकट दूर करणार कधी?
कधी? कधी?
पण बाबू भागवते बुवा झोपलेल्या उठवा येते या, पण झोपेचा संकेताला उठवा येत नाही.
येत नाही.
आई जगत माता झोपी गेली नाही, पण देव लोकांचा हात तिथे एकामेकाला एकामेकाला गुदगुद चालू आहे.
हा कशी?
हो देवाची सारे आईला पाठीवरून, देवाची सारे आईला पाठीवरून, साताच्या फुलाचे गाणं पांघरून,
साताच्या फुलात घाल पांघरून, साताच्या फुलात घाल पांघरून,
सारे आईला पाठीवरून, साताच्या फुलाचे गाणं पांघरून,
साताच्या फुलात घाल पांघरून, साताच्या फुलात घाल पांघरून.
रूपाईचं भोळ पाठीमागे डोळ, रूपाईचं भोळ पाठीमागे डोळ, तरी होईना माझी माय तिचा महिमा खरा. लागला डोळा माझ्या येडू राणीला, अरे झाला याला इंद्राची अप्सरा. लागला डोळा माझ्या भवानी आईला, अरे झाला याला इंद्राची अप्सरा. शक्तीनं भवानी अवतरली, भवानी अवतरली, आईला भरलं रुपया शक्तीनं भवानी अवतरली.
भरले रुपया आदिशक्तीने भवानी अवतरली, भरले रुपया आदिशक्तीने भवानी अवतरली, भरले रुपया आदिशक्तीने भवानी अवतरली.
होमातून प्रगट झाली माय माऊली, होमातून प्रगट झाली माय माऊली, माझी माय माऊली. अवतरले रुपया आदिशक्तीनं भवानी प्रगटली, भरला रुपया आदिशक्तीनं भवानी प्रगटली, आईला भरला रुपया आदिशक्तीनं भवानी प्रगटली.
भरले रुपया आदिशक्तीने भवानी अवतरली, आदिशक्तीने भवानी अवतरली.
आईला अवतार धरला. काय सांगू तुम्हाला, काही वरून आईचा थाट कुंकवाचा बाई मळवते, दुष्टाचा करी नाही नाथ,
अवघड लखलखाट दुष्टांत करी नाही नाथ,
दुष्टाचा करी नाही नाथ.
अवघड लखलखाट दुष्टांत करी नाही नाथ.
रूप पाहून आईच तान भूक हरपली, रूप पाहून आईच तान भूक हरपली, भूक हरपली. आणि धरलं रुपया आदिशक्तीनं भवानी प्रगटली. खडग तलवार दैत्याचा करी संहार,
हाती त्रिशूळ खड्ग तलवार दैत्यात करी संहार, हाती त्रिशूळ खड्ग तलवार दैत्यात करी संहार.
महिषासुरामर्दिनी गायला तिने पायाखाली, महिषासुरामर्दिनी तिने गायला पायाखाली, गायला पायाखाली.
नाव काय घ्यावं, तिचं नाव हृदयात कोरलं असतं, गरजही पडत नाही.
हो.
नुसती आठवण आली डोळ्यात टाचकन पाणी येते.
येत.
अशी माझी जगदंबा. तशीच आपल्याला जन्म देणारी आपली आई.
आई.
आई कशी असते?
कशी असते?
आपल्याला त्याचं हृदय कोरण्यात येणार नाही.
हो.
कारण आईच्या अंगात वेगवेगळ्या मायाची छटा असतात.
हो. असतात.
आईचा चॉईस आपण आहोत, आपली चॉईस आई नाही.
हो.
आईने आपल्याला चॉईस केलं नाही, आपण आईला चॉईस केलं नाही.
नाही.
आपण सर्व गोष्टी चॉईस करू शकतो. सर्व गोष्टीवरती आपण ठिकठिकाणी तोडून पाहून बघून पारखून घेत असतो, पण आईला पारखता येत नाही, कारण आईची वेगळी असते.
हो. हो.
आईमध्ये पारखायचं काय करायचं, सगळीकडे सोनं असतं, सगळीकडे हिरे मोती असतात.
हो.
अशी ती आई आहे.
हा.
आई कशी असते?
कशी असते? आई विना वाट वळते.
हा मुनिबा.
पण ज्याला आई नाही त्याला खऱ्या आईची माया कळते. खऱ्या आईची माया कळते.
तिसऱ्या टप्प्यावरती धन्य तू माते, सर्व संपनी पत्त राहते आई तुझी नाती, आई तुझी नाती. चुकलं तुझं बाई, चुकलं तुझं बाई, रडतो दाई दाई ग, रडतो दाई दाई ग. ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
चुकलं तुझं बाई, आई ग, आई. चुकलं तुझं बाई, रडतो दाई दाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
कारण का आईची माया ज्याला आई नाही त्याला विचार. कारण का असलेल्या गोष्टीची किंमत नसते, असलेल्या गोष्टीची किंमत नसते. पण ज्यावेळेला आई जाते ना, आई काय असतं आणि पोरकं होणं काय असतं त्यावेळेला कळतं. कारण का विचार करा, आपण लहान होतो, पहिल्यांदा शाळेत पास झालो, पळत पळत आला, आई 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 मी पास झालो, आई मी पास झालो. त्यावेळेला आई काय करते, मायेने जवळ घेते, पाठीवर कुशीत घेऊन पाठीवर मायेचा हात फिरते. स्वर्ग जिंकल्याचा आपल्याला फील होतो. बालक कळतं आपलं पोरग पास झालं. परिस्थिती गरीब असते, नाजूक असते, पैसे नसतात, कुणाला जाते वसणं पासणं करता या जाऊन पेढा दिला गावाला वाटतंय माझं पोरग पास झालं घ्या पेढ, माझं पोरग पास झालं घ्या पेढ. आणि तेच पोरग मोठं जरा आई वडिलांना काय म्हणते, काय म्हणते, काय गबसा तुम्हाला काय कळत नाही. अहो त्यांना कळत नाही म्हणतात ते आई वडील झाल्या, नाही तर लहानपणी नजर दाबलं असतं का? म्हणून सांगतो, आई आई वडील आई नसेल तर काय हाल होतो सांगतो का बुवा. किती ग माझं आलं बाल सांगू मी कुणाला,
सांगू मी कोणाला, सांगू मी कोणाला,
किती ग माझं आलं बाल सांगू मी कुणाला,
सांगू मी कोणाला, सांगू मी कोणाला.
माऊली ती निघून गेली पडलो मी वनाला,
पडलो मी वनाला, पडलो मी वनाला,
माऊली ती निघून गेली पडलो मी वनाला,
पडलो मी वनाला, पडलो मी वनाला.
वासराला सोडून कुठं गेली गाई ग आई ग ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग,
ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई.
9 मासाचा गोळा तुझ पोटी वागविला,
पोटी वागविला, पोटी वागविला,
9 मासाचा गोळा तुझ पोटी वागविला,
पोटी वागविला, पोटी वागविला.
हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला,
नेत्राचा दिवा केला, तू नेत्राचा दिवा केला,
हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला,
नेत्राचा दिवा केला, तू नेत्राचा दिवा केला.
आई विना माया, आई विना माया साऱ्या जगामध्ये नाही ग, विश्वामध्ये नाही ग ये आई ग, ये ना माझी आई ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग,
ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
आई अहो स्वतः होण्या आपला जपण आपल्याला वाळल्या आपल्या जपण्यात आपली आई असते. आणि जेव्हा काही संकट येईल आपल्यावरती, वैरागून कठीण होऊन आपल्या समोर उभा राहते आई असते.
आई असते.
आणि माया करताना तिचं काळीज रोण्याहून मऊ होते अशी ती आई. अहो तुम्ही आम्ही नशिबाना एकदाच एक आई तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी.
एकदाच एक आई तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी.
तरसून मग गेलं तुझं रूप पाहण्यासाठी,
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
तरसून मी गेलं तुझं रूप पाहण्यासाठी,
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
चंदन तो बाळा, चंदन तो बाळ तुझ्या अंतुरात नाही ग, हृदयात नाही ग, आई ग, हे ना माझी आई ग, हे ना माझी आई ग, हे ना माझी आई ग,
हे ना माझी आई ग, हे ना माझी आई ग, हे ना माझी आई ग, हे ना माझी आई ग.
तुला तुझं बाळ आई ग, आई चुकलं तुझं बाळ आई, रडत दाई दाई ग, रडत दाई दाई ग, आई ग, हे ना माझी आई ग,
हे ना माझी आई ग, हे ना माझी आई ग, हे ना माझी आई
भवानीला ओवाळू आईला ओवाळू
आईच्या चरणी लागते महिषासुरा मारून आईनं रचलं तुळजापूर आई.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
उद्भे.
चाटा लागलाय नुसता.
हॅलो.
लाडू करंजी बोलवाल्या.
फोटो काढायचा.
100 रुपये.